मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आमच्याकडे बोलाईचे स्वच्छ, ताजे आणि खात्रीशीर मटण याबरोबरच गावरान चिकन मिळेल. शेतकरी ते थेट ग्राहक. दर सहाशे पन्नास रुपये प्रति किलो. उत्तम दर्जाचे फ्रेश फक्त बोलाई मटण. स्वच्छ, पूर्ण वाढ झालेले, आरोग्यास लाभदायक असणारे रुचकर बोलाईचे मटण. आमच्याकडे यात्रा, पार्टी व इतर कार्यक्रमांसाठी जिवंत बकरे योग्य दरात मिळतील. वेळ सकाळी सात ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत. पत्ता: ब्रह्मचैतन्य रसवंती गृह, शेरीचीवाडी, बिदाल, तालुका माण.
उसने दिलेले पैसे परत मागत मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्यानं घाबरलेल्या माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील सूरज सुनील शिलवंत यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली होती. त्याचे वडील सुनील शिलवंत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार राम कट्टे, आशुतोष कट्टे, आदर्श कट्टे, शिवतेज कट्टे सर्व राहणार गोंदवले बुद्रुक आणि संजय शेडगे राहणार गोंदवले खुर्द यांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार गोंदवले बुद्रुक येथील सूरज शिलवंत यांनी सत्तावीस जून रोजी राहत्या घरामध्ये साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. अकस्मात मयत अशी नोंद झाली होती. दहिवडी पोलिसांनी गतिमान सूत्र हलवल्याने सूरज शिलवंत या सुमारे दोन महिन्यांपासून ते दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या सकाळी साडेदहा वाजता दरम्यान वेळोवेळी आरोपी राम कट्टे, आशुतोष कट्टे तसेच आशुतोषचा भाऊ आदर्श कट्टे, शिवतेज कट्टे, संजय शेडगे यांनी आपापसामध्ये संगनमत करून त्यांनी उसने दिलेल्या पैशाचे व्याज दिले असताना आणखी व्याजाची मागणी करून आणि ते व्याजाचे पैसे तो देत नाही या कारणावरून मयत सूरज शिलवंत यांच्या घरी जाऊन त्यास तसेच त्याचे वडील सुनील जनार्दन शिलवंत यांना मारहाण करत पैसे घेता येतात, परत देता येत नाही, पैसे देऊन फसलो, तुमची जातच अशी फसवत असते असे जातीवाचक बोलून अपमानित करून त्यांना शिवीगाळ करून तसेच शिलवंत यास मारहाण करून कुटुंबास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्यास त्याच्या राहत्या घरी गळफास लावून घेऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असल्याचे तपासात निष्पन्न झाले. म्हणून पाच जणांविरुद्ध दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.